वारचिराज तालुक्यातील मौजे पिंपरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि उपाध्यक्ष सदस्यसहित एकूण तेरा पदांकरिता मतदान स्वरूपात निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे या निवडणुकीत सत्त्याण्णव पालकांना मतदान करण्याचा हक्क होता त्यामधून शिवसेना शिंदे पक्षाचे सात उमेदवार आणि भाजपाचे सहा उमेदवार निवडून आले दरम्यान शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे आणि कॅबिनेट मंत्री रोहयो फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवसेना तालुका अध्यक्ष सतीश सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली पिंपरीगावचे योगेश करचे यांची शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी निवड बहुमतांनी करण्यात आलेली आहे अध्यक्षपदी योगेश करचे उपाध्यक्षपदी बापू सोपान करचे तर सदस्यपदी युवराज प्रल्हाद करचे श्यामराव मारुतीकरचे चंद्रकांत चंद्रकला करचे मनीषा करचे कविता शिंदे यांची निवड करण्यात आली आहे या निवडीस मार्गदर्शक म्हणून युवक नेते ॲडव्होकेट महेश एकनाथ करचे नथुम नामदेव करचे युवराज प्रल्हाद करचे विश्वास मधुकर करचे रोहिदास करचे दत्तू करचे सिद्धेश्वर करचे भोजे करचे कृष्णा सोमनाथ करचे शशिकांत करचे धुळा शिंदे यांसह कैलास सोपान करचे मारुती करचे हरिभाऊ करचे बापूराव करचे आदींचे मोलाचे मार्गदर्शन लाभले या निवडीदरम्यान शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक व पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते शाळा व्यवस्थापन संधीचाही निश्चित झालं त्यातून आमचा पॅनल शिवसेनेचा होता त्यातून तेरापैकी आमची सागी बॉडी होऊन आली आणि आमचे पॅनल प्रमुख महिन्याचं करते दत्ता करते विश्वास करते युवराज करते हलवाज करते कैरास करचे शिंदे धर्मेंद्र गडजे श्यामराव करजे श्रीकृष्ण गडजे यांनी अतिशय मोलाचं योगदान या शाळा व्यवस्थापन समितीसाठी दिलं आणि ही समिती स्थापन करण्यासाठी त्यांचं अतिशय सहकार्य आम्हाला आम्हाला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडीपर्यंत ला लाभलं हे कळशील त्याच्याबद्दल आम्ही okay. या सर्वांचं ऋणी आहे